स्वर्गीय संतोष देशमुख, मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी नऊ डिसेंबर रोजी त्यांची निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येचा तमाम बार्शीकरांच्या वतीनं निषेध तर आम्ही व्यक्त करतच आहोत, परंतु या हत्येमागील जे मू मुख्य सूत्रधार आहेत, मुख्य आरोपी आहेत, ते अद्यापही फरार आहेत. त्यासाठी आम्ही तमाम बार्शीकरांच्या वतीनं उद्या शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आपल्या न्यायालयाच्या समोर जो पुतळा आहे त्या ठिकाणी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा ते शिवसृष्टी नगरपालिकेच्या समोर या ठिकाणी कॅन्डल मार्चचं आयोजन करत आहोत. या निमित्तानं बार्शी शहरातील तमाम समाज बांधव आणि नागरिक यांना आम्ही विनंती करतोय, या कॅन्डल मार्चच्या माध्यमातून आपण खुन्यांना ताबडतोब त्याच्या तपासाच्या माध्यमातून त्यांना शिक्षा व्हावी आणि या तपासाला योग्य अशा पद्धतीची गती देऊन स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या खुन्यांना शासन व्हावं यासाठी म्हणून आम्ही या कॅन्डल मार्चच्या माध्यमातून आमचा निषेध व्यक्त करतोय. आपण तमाम बार्शीकरांनी, समाज बांधवांनी यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्याप्रती श्रद्धांजली अर्पण करावी अशी विनंती या निमित्ताने आम्ही करत आहोत.